नमस्कार, स्वागत आहे तुमचं pimpri चिंचवड न्यूजमध्ये. pimpri चिंचवड शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत pimpri चिंचवड न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. pimpri चिंचवड प्रारूप विकास आराखडा अंतिम करताना कोणत्याही भूमिपुत्रावर, व्यापाऱ्यांवर अन्याय होणार नाही, गोरगरिबांचे घरे बाधित होणार नाही, असं आश्वासन Uday Samant यांनी सभागृहात दिलं आहे. यानंतर तमाम pimpri चिंचवडकरांच्या वतीने आमदार महेश लांडगे यांनी त्यांचे आभार व्यक्त केलेत. विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात आमदार Amit Gorkhe यांनी कलाकारांविषयी लक्षवेधी मांडली. महाराष्ट्रातील अनेक नाट्यगृहांमध्ये शनिवार, रविवार नाटकं आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. मात्र अचानक शासकीय कार्यक्रम ठरल्यामुळे आधीपासून बुक झालेली नाटकं रद्द केली जातात. यामुळे कलाकार आणि नाट्यसंस्थांचं मोठं आर्थिक नुकसान होतं. यावर शासन निर्णय करावा, असं Amit Gorkhe यांनी लक्षवेधीत म्हटलं आहे. महापालिकेच्या हद्दीलगत असलेली I T park Hinjawadi, Maan, Maruji, Jambhe, Nere, Sangavade, Gahunje ही सात गावं महापालिकेत घ्यावीत, त्यामुळे या गावांचा नियोजनबद्ध विकास होईल, अशी मागणी मावळचे शिवसेना खासदार Shrirang Barne यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केली आहे. त्यावर तत्काळ कार्यवाही करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नगरविकास विभागाच्या प्रधान सचिवांना दिलेत. वाकड ते मामुर्डी दरम्यानच्या राष्ट्रीय महामार्गावर अंडरपासजवळ सततची वाहतूक कोंडी ही नागरिकांसाठी मोठी त्रासदायक ठरत आहे. या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आमदार Shankar Jagtap यांनी पुढाकार घेतला असून त्यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि pimpri चिंचवड महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. यावेळी आमदार जगताप यांनी वाकड ते मामुर्डी दरम्यानचे सेवा रस्ते तातडीने काँक्रिटीकरण करून पूर्ण करण्याचे निर्देश दिले. मोशी येथे तीन वर्षापूर्वी पोस्ट ऑफिस सुरू झालं, त्यावेळी एक्केचाळीस दहा सत्तर हा स्वतंत्र पिनकोड मंजूर करण्यात आला. मात्र एवढा कालावधी उलटूनही हा पिनकोड अजून प्रत्यक्षात लागू झालेला नाही. त्यामुळेच आजही मोशीतील नागरिकांना आळंदीचाच पिनकोड वापरावा लागत असून त्यामुळे त्यांना विविध शासकीय आणि खाजगी व्यवहारांमध्ये त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे प्रशासनाने नवा पिनकोड तातडीने लागू करावा अशी मागणी करण्यात येते. pimpri चिंचवड महापालिका अ क्षेत्रीय कार्यालय प्रभाग क्रमांक चौदा मरहूम फकीर भाई पानसरे उर्दू प्राथमिक शाळा chindhwad स्टेशन येथे महापालिकेच्या वतीने उपस्थित विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छता अपनाओ बिमारी भगाओ अभियानाअंतर्गत स्वच्छता जनजागृती उपक्रम राबविण्यात आला. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना हात धुण्याचे महत्त्व, त्यांचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक, डेंग्यू आणि मलेरिया प्रतिबंध, प्लास्टिक कचऱ्याचा पुनर्वापर आणि झिरो वेस्ट संकल्पनेविषयी सखोल मार्गदर्शन त्यांना करण्यात आलं. रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह chindhwad येथे श्री दत्ता नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित थेरगाव आणि विश्वजित Shrirang Barne यांच्या वतीने दहावी आणि बारावीच्या परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी खासदार Shrirang Barne उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला सन्मान देण्याचा हा सुंदर उपक्रम पाहून आनंद झाला, असं म्हणत खासदार बारणे यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत रहा pimpri चिंचवड न्यूज.